नमस्कार, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला पातोळ्या करून दाखवणार आहे आणि ह्या पातोळ्या झटपट होतात. घरातील तांदळा भाकरीचं पीठ जरी तुम्ही घेतलं, तांदळाचं भाकरीचं पीठ, तरी आपल्या झटपट पातोळ्या होतात. ह्याच्यासाठी आपल्याला उकड करायची गरज नाही आणि उकड काढली तर कसं ते पटपट पानांना लावायचं असतं आणि थंड जर झालं पीठ तर ते पानांवर पसरत नाही, मग ते घाईघाईत खूप गरम गरम असताना करावं लागतं. तर हे काहीही न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे पातोळे दाखवते. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे साधं भाकरीचं पीठ आहे, घरात दळलेलं. हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी, भाकरीचं पीठ आहे साधं, खास पातोळ्यांसाठी तयार केलेलं पीठ नाही. तुम्ही बाजार मार्केटमध्ये मिळणारं कुठलंही तांदळाचं पीठ घेऊन पातोळ्या करू शकता. घावणे पीठ, मोदक पीठ किंवा भाकरीचं पीठ, कुठलंही पीठ चालेल. तर त्या त्याच्यासाठी इथे मी पानं घेतली आहेत बघा, आमच्याकडे लाईट गेली, त्याच्यासाठी इथे हळदीची पानं घेतली, स्वच्छ धुवून एका पानाचे दोन तुकडे केलेले आहेत. मी हळदीच्या पानातच करते. हळदीची पानं नाही मिळाली तर काही जण केळीच्या पानात करतात, पण हळदीच्या पानांचा स्वाद त्या पातोळ्यांमध्ये छान उतरतो, म्हणून मी हळदीची पानं घेते. तर ह्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कट करून घेतली. इथे आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं, पण थोडं थोडंच पाणी घालायचं. हे बघा, असं पाहिजे आपल्याला पीठ, एवढंच पाहिजे. जास्त पातळ असेल तर ते पानावरून निघून जाईल आणि जास्त घट्ट असेल तर पातोळी छान नाही लागणार. हे पसरलं पाहिजे असं आपल्याला पाहिजे आणि पानां पानांवरून ते खाली सरकलं नाही पाहिजे, असं इतपतच पाहिजे. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. मी पहिला विसरून गेले, तर आता तेही मी मिक्स करून घेते. आणि मी तुम्हाला सारण करून दाखवणार नाही, पातोळ्यामध्ये जे सारण भरतात ते करून दाखवणार नाही, कारण ते सारण जे आपण मोदकमध्ये भरतो तेच सारण असतं ते, मग त्याच्यासाठी आपला व्हिडिओ उगाच मोठा होतो. तर अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी पातोळी दाखव दाखवायची आहे मला, त्यामुळे मी सारण तुम्हाला करून दाखवत नाही. जे आपण मोदकात भरतो तेच सारण भरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. हे बघा, असं सारण करून घेतलं आहे, गूळ खोबरं थोड्याशा तुपावर परतून छान सारण अगदी एका एकत्र केलं आहे, गूळ विग गूळ विरघळेपर्यंत, आणि त्याच्यामध्ये वेलची पूड घातली. मग ह्या आपला वेळ वाचतो, उगाच दाखवत बसवलं तर व्हिडिओ मोठा होतो, म्हणून मी सारण दाखवलं नाही. जे मोदकामध्ये असतं तेच भरायचं. आता इथे पान घेतलं आहे मी, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ असं पसरवून घ्या. पातळ जेवढं कराल ना तेवढी पातोळी खूप छान लागते. आणि जे उकड काढतो ना ते जास्त पातळ आपल्याला नाही हे होत, थोडंसं थंड पीठ झालं का ते पसरत नाही ते पीठ. मी दोन्ही पद्धतीच्या करते, पण हे घरात ह्या खूप आवडतात, अशा पातळ होतात तयार.
आणि ह्या चवीला पण मग छान लागतात पातळ पीठ असल्यामुळे. जाड पीठ आलं का ते तेवढी चव लागत नाही. तसं एकदम पसरून घ्यायचं. मोठी पानं असतील तर छान होतात तयार, बारकी छोटी पानं असली तर जरा हे होतं आपल्याला करायला. हे असं पसरून घ्या पूर्ण. आणि सारण आहे ते तुमच्या आवडीनुसार भरा. कोणाला कमी कमी गोड आवडतं, कोणाला जास्त गोड आवडतं, असं भरायचं आहे. आणि सारणाला ओला नारळच पाहिजे म्हणजे चव छान येते. आणि हे फक्त असं करायचं आहे आणि ठेवून द्यायचं चाळणीमध्ये. स्टीमर असेल स्टीमरमध्ये ठेवा. मी अशा चाळणीमध्ये ठेवलं आहे बघा. अशा मी आता ह्या सगळ्या करून घेते. पीठ खूप पातळ झालं तर ते पानांवरून खाली उतरतं, म्हणून पातळ नको, घट्ट नको आणि पसरणारही पाहिजे पानांवर थोडंसं. हे बघू शकता तीन थर लावलेत मी. पहिले असं लावले, मग आडवे लावले, मग त्याच्यावरती आडवे ठेवले. आता हे आपल्याला आपलं पीठ कच्चं आहे त्यामुळे पंधरा ते वीस मिनटं आपण वाफवून घ्यायचं. उकड काढलेले असतात ते कमी वेळ लागतो त्याला. त्याला पंधरा ते वीस मिनटं आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे असं पाणी उकळत ठेवलं आहे. आता त्याच्यावरती मी ही चाळण ठेवते, त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. बरोबर वीस मिनटं झालीत, वीस मिनटं दिली मी याला. आता आपण बघूया. बघा मस्त पानांचा कलर पण बदलला आहे बघा आणि मस्त झालेत. पण मी असेच ह्याला अजून पाच मिनटं वाफेवरच ठेवणार आहे आणि थंड झाले काय काढून घेणार आहे. हे बघा मी आता प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आपण उघडून बघूया. मस्त अशा पातळ पातोळ्या तयार झाल्या आहेत. जाड पीठ असलेल्या पातोळ्या जरा मकमकीत लागतात खाताना. आता काही जणांना मकमकीत शब्द समजेल माहीत नाही, मी मालवणी मालवणी शब्द सांगते तुम्हाला. ते बघा मस्त अशा पातोळ्या आपल्या तयार झाल्या आहेत. छान अगदी सुंदर अशा पातोळ्या तयार झाल्या आहेत. काही जणांना असं गरम गरम वर तूप टाकून खायला आवडतं, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही खाऊ शकता. काही जणांना थंड झाल्यावर आवडतं. तशा आपल्या झटपट होणाऱ्या, जास्त काही पसारा न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात होऊन जातात. पीठ फक्त कालवायचं आणि पानांना लावायचं. सारण तयार असेल तर अगदी दहा पंधरा मिनिटात होतात. तर अशा झटपट होणाऱ्या नागपंचमी स्पेशल पातोळ्या तयार झाल्या आहेत. आवडल्या तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सपोर्ट मिळतो.